सासरवास मला न बाय मी जाते पंढरीला. सासरवास मला न बाय मी जाते पंढरीला.
सासरवास बाई मला जाते पंढरीला. सासरवास बाई मला जाते पंढरीला.
जाते पंढरीला न बाय मी जाते पंढरीला. जाते पंढरीला न बाय मी जाते पंढरीला. सासरवास मला न बाय मी जाते पंढरीला. सासरवास मला न बाय मी जाते पंढरीला. मागचे म्हणा.
मला बाई मी जाते पंढरीला. सासरवास मला बाई मी जाते पंढरीला.
हो. सासरा माझा बहुगुणी, सदा वाचितो ज्ञानेश्वरी वेदशास्त्र पुराणी. बघा, सासू सासऱ्याचं, मायबापाचं, कोटी कुळाचं आणि तुम्ही सर्व संतांचा आशीर्वाद पाहिजे तो पंढरपूर करते. नाहीतर तुका म्हणे नको जाऊ दुरी आणि वैकुंठ हीच पंढरी. काय म्हणतात, घरी राहिले आणि पंढरपूर होते का? त्याच्यामुळं पुण्याचा ठेवा लागतो, त्यावेळेस पंढरपूर करतो. आपल्या जीवनात जर पुण्याचा ठेवा असला ना, तर तो भाव सापडायला वेळ लागत नाही. म्हणून पांडुरंगानं भारून लिहून ठेवलंय, सासरवास मला न बाय मी जाते पंढरीला. सासरवास मला न बाय मी जाते पंढरीला.
सासरवास बाई मला जाते पंढरपुरा. सासरवास बाई मला जाते पंढरपुरा.
अगं बाई, सासरवास मला न बाय मी जाते पंढरीला. सासरवास मला न बाय मी जाते पंढरीला.
सासरवास बाई मला जाते पंढरपुरा. सासरवास बाई मला जाते पंढरपुरा.
हो. सासू माझी लय अवचित, खोड्या करुणी रोज जाती मंदिरात. सासू सासऱ्याला पण कळायला पाहिजे की ज्यावेळेस विठ्ठलला म्हणतात नाही, त्यावेळेस आपण इथलाच म्हणतो, त्यावेळेस पंढरपुराचं पांडुरंग घडतो. आता म्हातारपणाला येतं का आपण? म्हातारपणालाच वाटतं पंढरपूर जावं. पण माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या भुई. टाळ विना घेऊन करी संत निघाले पंढरी. याच्या दिंडीत शामील व्हावा ग, मला वाटत पंढरी जावा ग. पांडुरंगाचं मन अंतकरणातून उकळ्या फुटलं पाहिजे, त्यावेळेस परमविष्णू देव आपल्याला भेटतो. आणि ते भेटायच्या वेळेस मायबापाचं अनकट्ट लागतं. त्यावेळेस आपलंही बुद्धीचं वैभव प्रगट व्हायला लागतं. त्यावेळेस बुद्धीचे वैभव आणि नाही तुझे. एकच शिवराज सकळ सिद्धी. आपलं सकळ तीर्थ एक झालं पाहिजे, त्यावेळेस पंढरपूर घडतं. सासरवास मला न बाय जाते पंढरीला. सासरवास मला न बाय मी जाते पंढरीला.
सासरवास बाई मला मी जाते पंढरपुरा.
सासरवास बाई ग मला मी जाते पंढरपुरा.
सासरवास मला न बाई मी जाते पंढरीला. सासरवास मला न बाई मी जाते पंढरीला.
सासरवास बाई ग मला मी जाते पंढरपुरा.
हो. पती माझे लय हौशीदार, जोड्यानं यात्रा करते तीर्था बारोबार. तीर्थयात्रा बारोबार जोडीनं पंढरपूर घडायला बी पुण्यच लागतंय मायबापांना. जसं आम्ही औंधा नाही पण दरवर्षा राहतो. असं म्हणायचं की जीवनात जर यायचं असेल ना तर आपल्या जीवनाची वारी ही सत्यसाच घडावी आणि ती घडली की आपल्या जन्माचं उदयाला आला असं समजून घ्यावं. म्हणून ज्ञानोबराय सांगतात, अगरबत्ती सारखे जळावे, चंदनासारखे उजळावे आणि तुमच्या मायबापाचं प्रेम आम्हाला जन्मोजन्मी मिळावे, ही आमच्या गुरुची दिंडी. सासरवास मला न बाई मी जाते पंढरीला. सासरवास मला न बाई मी जाते पंढरीला.
सासरवास बाई ग मला मी जाते पंढरपुरा. सासरवास बाई ग मला मी जाते पंढरपुरा.
जाते पंढरीला न बाई मी जाते पंढरीला. जाते पंढरीला न बाई मी जाते पंढरीला. सासरवास मला न बाई मी जाते पंढरीला. सासरवास मला न बाई मी
जाते पंढरीला. सासरवास बाई ग मला मी जाते पंढरीला.
हो. तुकारामा सांगे सासरवास बहु झाले, प्रपंचात सदा मी अडकले. खरं सांगा, प्रपंचात अडकल्यावर आपल्याला पंढरपूरला जायला होतं का? काय म्हणतात बाय? पंढरपुरात काय वाजत गाजत, श्री सोन्याचं बाशिंग देवाचं लागत.
सोन्याचं बाशिंग
पंढरपुरात कोण हिंडे गलोगली, विठ्ठलाची रुखामी ना सारवती प्रेमावर. प्रेमाचा सागर वाटलाय रुक्माईनं, पण आपल्याला घेता आलं नाही मायबापानं. काय सांगितलं पांडुरंगानं? आपल्याला भरपूर प्रेम दिलं, पण ते आपल्या मनामध्ये, ध्यानामध्ये, चित्तामध्ये बसलं नाही. आपण तर काय म्हणतो, ही तर कापड टाकलं त्याच्यावर बसू नका, आम्हाला बसायचं. त्याच्याकरता चित्त नाही नामे तर्क व्यर्थ. सगळं चित्त एक करून पंढरपूर करा, तरच पंढरपूर घडत. सासरवास मला न बाई मी जाते पंढरीला. सासरवास मला न बाई मी जाते पंढरीला.
सासरवास बाई ग मला मी जाते पंढरीला. सासरवास बाई ग मला मी जाते पंढरीला.
जाते पंढरीला न बाई मी जाते
जाते पंढरीला ग बाई मी जाते पंढरीला. सासरवास मला ग बाई मी जाते पंढरीला. सासरवास मला ग बाई मी जाते पंढरीला. सासरवास मला ग बाई मी जाते पंढरीला.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.